मान्सून हंगामाला सुरुवात झाल्यापासून तुळशी घाटात दररोज कोसळणाऱ्या दरडी साफ करण्याकरता प्रशासनास आपली ताकद व वेळ खर्च करावा लागत आहे. राष्ट्रीय महामार्गाचे रस्ता रुंदीकरणाचे कामासाठी बाराव्या शतकापासूनचे ऐतिहासिक संदर्भ लाभलेल्या मंडणगड किल्ल्याच्या डोंगराच्या पायथ्याशी यंदा सतरा ठिकाणी उत्खनन करण्यात आलं आहे. याचं कारण म्हणजे तुळशी घाटातील जुना रस्ता किल्ल्याच्या पायथ्यानं डोंगराला किमान पंधरा वळसे घालून पूर्ण होतो. यंदा राष्ट्रीय महामार्गाच्या कामाच्या प्रयोजनार्थ अनेक ठिकाणी वाकणे रुंद करण्यासाठी याचबरोबर रस्ता खोदण्यासाठी डोंगराच्या बाजूने उभी खोदाई करण्यात आली आहे. जास्तीचे जमीन अधिग्रहण करावे लागू नये याकरिता प्राधिकरण व ठेकेदारांनी रस्त्याच्या जुन्या हद्दीतच किल्ल्याच्या डोंगरास उभे कटिंग केलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.